कोल्हापूरमधून एक गंभीर आणि चिंताजनक बातमी समोर येते आहे. वडार समाजाच्या एका कुटुंबानं मुलीवर होणाऱ्या सततच्या त्रासाला कंटाळून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिलाय. मिळालेल्या माहितीनुसार सिद्दीक नदाफ नावाचा तरुण एका हिंदू वडार समाजाच्या मुलीला सतत त्रास देत असून जीवे मारण्याची धमकीही दिल्याचा आरोप आहे. धक्कादायक म्हणजे पीडित मुलीने चार वेळा पोलीस ठाण्यात तक्रार दिली तरीही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. ही घटना महिलांच्या सुरक्षिततेवर आणि पोलीस कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उभं करते. आता प्रशासकांनी तात्काळ कडक आणि कठोर पावले उचलणे अत्यंत गरजेचे आहे.
सिद्दीक नदाफ याच्यावर चार गुन्हे दाखल करून सुद्धा चार वर्ष झाले, त्याच्यावर काही कारवाई होत नाहीये. शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये आम्ही गेलो होतो, काही कारवाई होत नाहीये. हिंदू वडार समाजावर अत्याचार होत आहे आणि प्रशासनाने आणि सरकार आणि पोलिसांनी याच्यावर दखल घ्यावी एवढी आमची विनंती आहे. मी सव्वीस जानेवारी अं, जिल्हा अधिकारी तेथे जाऊन आत्महत्या करणार आहोत.